चंद्रपूरमध्ये देवी महाकालीच्या नवरात्र उत्सवाला प्रारंभ. चंद्रपूरची देवी महाकाली मंदिरात आजपासून नवरात्र उत्सवाला भक्तिमय आणि उत्साहपूर्ण प्रारंभ झाला आहे. पहिल्या दिवशी झालेल्या घटस्थापना विधी आणि महाआरतीसाठी हजारो भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. मंदिर परिसर जय महाकालीच्या जयघोषाने दुमदुमून गेला. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश व मराठवाड्यातून आलेल्या भक्तांनी नवरात्र आरंभी देवीचे दर्शन घेतले. चंद्रपूरचा नवरात्र उत्सव केवळ धार्मिक उत्सव न राहता एक ऐतिहासिक परंपरा आणि सांस्कृतिक एकोपा जपणारा महोत्सव म्हणून ओळखला जातो. गोंड राजवटीच्या काळात चंद्रपूर ही राजधानी होती आणि महाकाली देवी ही त्या साम्राज्याची मार्गदर्शक शक्ती मानली जायची. या मंदिराचे आजचे भव्य रूप गोंड साम्राज्याच्या पराक्रमी राणी हिराई यांच्या प्रयत्नातून साकारले गेले. त्यांनीच देवीच्या यात्रेला सुरुवात केली, जी आज लाखो भक्तांचे श्रद्धास्थान बनली आहे. महाकाली संस्थानचे महाराज सुनील महाकाले यांनी सांगितले की आजपासून अश्विन नवरात्र प्रारंभ झाला आहे. पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येने भाविकांनी दर्शन घेतले. अष्टमीपर्यंत ही गर्दी अधिकच वाढणार आहे.
आज से अश्विन नवरात्र चालू हो रहा है. आज का पहला दिन है देवी का. आज सवेरे घट बैठा, तो घट बैठने के बाद में महापूजा हुई, उसके बाद में फिर महाआरती भी हुई. उसके बाद में दर्शन साढ़े छह बजे चालू हो गया. ये नवरात्र अष्टमी तक रहेगा अपना. अष्टमी को होम रहेगा. होम हवन होने के बाद में रात रात को महापूजा होंगी और सवेरे साढ़े छह बजे तक आरती होगी.